मांगूळकर.
अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघात यवतमाळ नगर परिषदमध्ये 42 हायमास्ट 3 कोटी 14 लाख रुपये, तसेच LED light 9 lakh 98 असे 3 कोटी 14 लाख 7,664 रुपये अशा 42 कामांच्या निविदा मॅनेज करून कुलकर्णी अँड सन्स यवतमाळ एजन्सीला 40 हायमास्टचे कामे मॅनेज करून बिना स्पर्धा देण्यात आला. शहर अभियंता यांनी सोलर हायमास्ट कामाचा व दराचा कुठलाही अनुभव नसताना कनिष्ठ अभियंता व शहर अभियंता विद्युत यांनी या पदाचा दुरुपयोग भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने मार्केट दराची भावाची तुलना करता सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत किंवा मेडातर्फे तांत्रिक मान्यता न घेता दरसूची नियमबाह्य जास्त दरास मान्यता देऊन भ्रष्टाचार व शासकीय निधीचा अफरातफर केली आहे व सोलर हायमास्टच्या एकूण 40 कामामुळे शासनास 1,78,90,564 रुपयांचा आर्थिक तोटा झालेला आहे. या सर्व निविदा प्रक्रियेमध्ये सोलर हायमास्ट उभारण्यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसत आहे. <clears throat> तसेच अध्यक्ष महाराज, आमच्या नगर परिषदमध्ये दलित वस्ती आणि अल्पसंख्याक वस्तीमधले कामं इतरत्र हलवून त्याच्यामध्ये फार मोठी अनियमितता केली आहे, तर याची आपण चौकशी करावी आणि जे सफाई कामगार आहे त्यांना नियमित त्यांचा EPF न कापता, त्यांना नियमित जो किमान वेतन आहे ते न देता आपल्या मनमानी कारभाराप्रमाणे त्यांना वेतन देतात, याचीसुद्धा आपण चौकशी केली पाहिजे. धन्यवाद.
चला.